नाही नाही घेतलं, घेऊ लागलो मग, चालू आहे माझं.
जाओ, आगे जाओ, और आगे जाओ, और आगे जाओ, निकल निकल जाओ.
भैया, मोबाईल वाले भैया.
युनिव्हर्सलचं आज शोरूम तुम्ही सुरू करताय, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल मी अ, सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. मी मोहन विश्वनाथ आहे. अ, माझं गाव जे आहे वैजापूर तालुक्यामध्ये लाख खंडाळा एक छोटंसं गाव आहे. त्या गावातून मी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला या संभाजीनगर शहरामध्ये आलो आणि इथं शिक्षण घेतलं. मी अ, नाईक कॉलेजला ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेतलं आणि पुढे मला असं वाटलं काय आता बिझनेस करावा, म्हणून मी प्रॉपर्टीच्या लाईनमध्ये घुसलो आणि कॉलेज शिकत असताना एका राजसन इंडस्ट्री म्हणजे अंजली मार्बल या दुकानामध्ये मी सातशे रुपये महिन्याने तिथं कामाला होतो आणि तो अनुभव मला आज कामी आलेला आहे. याचं कारण असं का त्या अनुभवामुळं मग मला हा धंदा कसा करावा, काय करावा हे कळालं आणि मी आज मराठवाड्यातील सगळ्यात मोठी कजारिया युनिव्हर्सिटी एजन्सी घेतलेली आहे. मुंबईच्या नंतर सगळ्यात मोठं भव्य दालन कजारिया युनिव्हर्सचं सगळ्यात आज मोठं माझं आज संभाजीनगर शहरामध्ये ओपन होतं. आज याचं उद्घाटन माननीय राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊजी बागडे नाना यांच्या हस्ते होत आहे. अत्यंत मला आनंद होत आहे का राज्यपालाच्या हस्ते माझ्या शोरूमचं उद्घाटन होत आहे. यामध्ये मी ग्रेनाईट, वेगवेगळ्या प्रकारच्या टाईल्स, मोठ्या टाईल्स, छोट्या टाईल्स, अनेक प्रकारच्या टाईल्स ह्या ह्याच्यामध्ये शोरूममध्ये आज उपलब्ध आहे आणि कस्टमरलाही सुद्धा जी चॉईस पाहिजेत ती इथं मिळणार आहे. मोठ्या मोठ्या सायझेस, छोटे छोटी साईज ज्या पाहिजेत त्या मिळतील.
सर, तुम्ही या व्यवसायात असताना तुमचं यापूर्वीच सुद्धा काही शोरूम आहेत, म्हणजे त्रिमूर्ती म्हणा, त्रिमूर्ती चौक येथे काही?
नाही, माझं त्रिमूर्ती चौकामध्ये मी प्रॉपर्टीचा बिझनेस करत होतो आणि आजही चालू आहे माझा. माझं ते प्लॉटिंगचं ऑफिस आहे तिथं.
म्हणजे आता शहरामध्ये बरेच शोरूम आहेत टाईलचे, तर तुमच्या काय शोरूमचं वैशिष्ट्य काय राहणार?
वैशिष्ट्य सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कजारिया जे ग्रेस मी जे घेतली एजन्सी ही मराठवाड्यातील सगळ्यात मोठी माझं शो माझं शोरूम आहे.
या शो या शोरूममध्ये काय काय म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारच्या टाईल्स मिळतात?
इथं बारा बाय अठराशे, आठशे बाय सोळाशे, सहाशे बाय बाराशे, सहाशे बाय सहाशे अशा साईजच्या इथं टाईल्स मिळणार आहे. आधुनिक पद्धतीच्या टाईल्स आहे आणि कजारिया हा जगविख्यात ब्रँड आहे.
भरपूर शोरूम आहे शहरामध्ये. आपल्या शोरूममध्ये का यावं लोकांनी?
काय कारण कजारिया जो हे हा जो ब्रँड आहे हा सगळ्यात टाईल्समधला सगळ्यात उच्च प्रतीचा ब्रँड आहे आणि हा ज्या शासकीय ज्या योजना आहे त्या ठिकाणी हा ब्रँड अतिशय चांगल्या प्रकारे चालतो, अप्रूव्ड आहे.
काही डिस्काउंट?
आज काही डिस्काउंट ठेवलेलं आहे का कंपनी?
नाही, हा तर आमचा होलसेल आहे ना. हा कजारियाचा जो जी टाईल्स आहे आमचं हे होलसेल आहे. आमच्याकडनं काही दुकानदार नेणार आहे त्याच्यामध्ये माल आणि मराठवाड्यात सगळीकडे आम्ही माल देणार आहोत.
सर, तुम्ही आता शोरूम सुरू केलं आहे, या शोरूमचा पत्ता आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर
आणि काय आव्हान करसान दुकानदारांना?
अच्छा, हा शोरूमचा प पत्ता आहे इथं बीड बायपास गट नंबर एकशे वीस देवळाई शिवारामध्ये आहे आणि हॉटेल ग्रे रूफच्या शेजारी आमचा हा ॲड्रेस आहे.
कॉन्टॅक्ट नंबर
Nine eight nine zero one six double eight five one हा माझा मोबाईल नंबर आहे.
या या निमित्ताने तुम्ही छत्रपती संभाजीनगरवासियांना काय आवाहन करणार?
व आज आम्ही हा जो शोरूमचं ओपनिंग करतो आहे हा आमचा ब्रँडेड, जसं रेमंड कपड्यामध्ये रेमंड्स कपडा आहे तर लोक त्याला खूप चांगल्या प्रकारे चॉईस करतात, आवड त्यांची आवड असते. त्या प्रकारे आज कोणालाही जरी बंगला जर बांधायचा असला तर तो चांगल्याच वस्तू लावण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये आमचा हा एक कजारिया नावाचा ब्रँड आहे. ही टाईल्स सगळ्यात अतिउत्तम आहे. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की बा जास्तीत जास्त लोकांनी ही टाईल्स आपल्या याच्यामध्ये घरामध्ये लावावी आणि आपल्या घराची सुंदरता वाढावी.
राम जाधव, विजय डिझाईन अँड कन्स्ट्रक्शनचा प्रिन्सिपल डिझायनर. हे शोरूम आपण ॲक्च्युली पूर्णपणे आयर साहेबांचं आणि योगेश सरांचं थीम जे आहे त्यांच्या डोक्यात त्यानुसार आणि जे काही प्रोडक्ट आहेत, जे की आता सध्या मार्केटमध्ये पूर्ण रनिंग प्रोडक्ट्स आहेत, जी रिक्वायरमेंट आहे त्यानुसार आपण सर्व डिझाईन केलेलं आहे. बाकी आता याच्यात लोकांनी यावे आणि सगळ्या डिझाईन्स, डेकोरेटिव्ह डिझाईन्स सगळ्या आपण इथे प्रोडक्ट परचेस करून प्रॉपर डिस्प्ले केलेले आहेत. तर माझी विनंती राहील की एकदा सर्वांनी येऊन ते व्हिजिट करावी.
डिझाईन तयार करायला किती दिवसाचा कालावधी लागला?
डिझाईन तयार करायला आम्हाला तीन महिन्याचा कालावधी लागला, ज्याच्यामध्ये पूर्ण कलर फायनलायझेशन पासून थीम मध्ये टाईलचे सायझेस वगैरे, ब्रँडिंग कशी करायची, हे सगळं आम्ही त्यामध्ये बायफर्गेट करून प्रॉपर इन्स्टॉलेशन केलेलं आहे त्यामध्ये.
काय वै काय वैशिष्ट्य आहे?
अं, इथे तुम्हाला जे कजारियाचे जे रनिंग प्रोडक्ट आहेत सगळे, सगळ्यात जास्ती रनिंग प्रोडक्ट, तिची पूर्ण मोठी रेंज बघायला मिळणार. प्लस तुम्हाला सबवे, डेकोरेटिव्ह टाईल्स हे सगळ्या काही गोष्टी तुम्हाला एका छताखाली मिळतील.
कोणताही व्यवसाय सुरू करायचा तर त्याला अनुभव लागतो, तर तुम्ही या व्यवसायात किती दिव- वर्षापासून आहे आणि काय अनुभव आहे?
अं, मी यावर या फील्डमध्ये मी आता प- अं, माझं सहावं वर्ष आहे. अं, माझे वडीलही आर्किटेक्ट आहेत आणि आता आमचा अनुभव दोघांचा मिळून जवळजवळ पस्तीस वर्षांचं आम्ही काउंट करतो.
आज
किती दिवस लागले या शोरूमला डिझाईन करायला आणि
याचं डिझाईन कन्सेप्ट हे आम्ही आठवडाभरात पूर्ण बसून प्लॅनिंग करून घेतलेली आणि त्यानंतर एक्झिक्युशन करायला आम्हाला तीन महिने तीन महिन्याचा कालावधी लागला.
या निमित्ताने छत्रपती संभाजीनगर वासियांना काय आवाहन करणार?
छत्रपती संभाजीनगरवाल्यांना मी हे आवाहन करेन की तुम्ही इथं येऊन एकदा नक्की भेट द्या आणि इथं जी रेंज आहे आणि जी प्राइसिंग आहे ती प्राइसिंग तुम्हाला चॅलेंजिंग प्राइसिंग कुठेच मिळणार नाही. तुम्ही नक्की इथे भेट द्यावी.
नमस्कार, मी योगेश्वर ताराचंद तिवाडे, संचालक श्री सद्गुरू टाईल्स अँड ग्रॅनाईट, छत्रपती संभाजीनगर. शोरूमचं आज आपल्या उद्घाटन आहे संध्याकाळी पाच वाजता, शुक्रवारी या रोजी. अं, माझ्यासोबत आहेत आर्किटेक्ट विशाल सर, ज्यांनी आपल्या शोरूमचं डिझाईन केलेलं आहे. आणि मला याच्यात एक सांगताना आनंद होतोय की आपण कजारिया ग्रेस युनिव्हर्स हा कन्सेप्ट आपण मराठवाड्यात पहिल्यांदा लॉन्च करतो आहोत. म्हणजे मुंबई पुण्याला जे लोक आपले ग्रामीण भागातून किंवा शहरातून जात होते, जसं संभाजीनगर आहे, जालना, बीड, लातूर, तर ते लोकांना आपल्याला पुणे मुंबईला जाण्याचे कष्ट न करण्यासाठी आपण इथं हा स्टोअर बनवला आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की आपण हा पूर्ण जो डिस्प्ले साहेबांच्या हाताने बनवलाय, हा चार हजार स्क्वेअर फीट मध्ये आपण बनवलाय. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या सायझेस, कलर्स, फिनिशेस सगळं अवेलेबल होईल. आणि कजारिया हा म, आता म्हणजे मी सांगू नये, सर्वांना परिचित असा ब्रँड आहे, पण आशिया खंडातला सर्वात मोठा ब्रँड आहे. एक नंबरची टाईल कंपनी म्हणून कजारियाकडे बघितलं जातं. आता आम्हाला त्याच्या मागे घेण्याचं कारण असं की लोकल टाईल्स आणि ब्रँडेड टाईल्स याच्यामध्ये बऱ्याच जणांना आजपर्यंत फरक कळलेला नाही. तर आमचा असा हेतू आहे की मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत ब्रँडेड टाईल पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
किती प्रकारच्या टाईल्स आहेत?
याच्यामध्ये आता कजाऱ्याकडं खूप मोठी रेंज आहे. जसं म्हणजे छोट्या सायझेस पासून बारा बारा, सोळा सोळा, दोन बाय चार, आठशे सोळाशे, बाराशे अठराशे, parking tiles, floor tiles, wall tiles, decorative tiles आणि आम्ही काहीतरी आता याच्यानंतर ग्रेनाइट पण आणत आहोत आणि इम्पोर्टेड कलेक्शन पण आम्ही इथं ठेवणार आहोत असं.
शहरामध्ये भरपूर शोरूम कंपन्या येत आहे, आपल्याकडे काय यावं लोकांना?
कम्पेअर टू अदर ब्रँड किंवा अदर डीलर्स, म्हणजे मी असं सांगेल की आम्ही जे स्टोअर बनवलंय, म्हणजे सरांनी आम्ही असा प्रयत्न केलाय की मी सोळा वर्ष मला फील्डचा अनुभव आहे, म्हणजे मी ह्या लाईनमध्ये जॉब केलेला आहे. तर माझा असा प्रयत्न होता की सरांना आम्ही ती कन्सेप्ट सांगितली की कस्टमर आपल्याकडे येऊन आपण म्हणजे ब्रँड तर देत आहोत, पण लोकांच्या मनात ही एक भीती असते की ब्रँड किंवा मोठं शोरूम बघितलं तर आपल्याकडे रेट वाजवी भेटेल की रेट जास्त भेटेल. तर आमचा हाच प्रयत्न आहे की त्यांना क्वालिटी बरोबर रेट देण्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही करू.
आणि दुसरा विषय असा आहे की लोकलमध्ये आणि ब्रँडमध्ये जास्त अंतर नसतानाही बरेच लोक लोकलचा माल विकतात, पण आम्हाला ब्रँड का द्यायचा आहे की ब्रँड दिल्यावर एक विश्वास असतो आणि हा तर आशिया खंडातला सगळ्यात मोठा ब्रँड आहे. त्यामुळं लोकांनी आमच्याकडे यावं, आमची विनंती आहे आणि आमचं स्टोअरला एकदा व्हिजिट द्यावं. रेट आणि त्याबरोबर तुम्हाला क्वालिटी आणि कोणत्याही चुकीचं कमिटमेंट आम्ही इथून होऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे आजच्या दिवशी तुम्हाला.
धन्यवाद.